नमस्कार, मी शिवाजी काळे, राहणार बनपुरी. माझ्या डाळिंब बागेत मी गेली 2 वर्ष अव्हेना न्यूट्रीमिक्स वापरत आहे. या काळात मला त्याचे अप्रतिम आणि प्रत्यक्ष दिसणारे परिणाम मिळाले आहेत. झाडे निरोगी व तजेलदार, पाने हिरवी, मोठी व जाड, मुळांची चांगली वाढ, भरपूर व सशक्त फुटवे. अव्हेना न्यूट्रीमिक्स तयार होण्यासाठी साधारण 15 दिवस लागतात. त्यामुळे स्लरी संपण्याच्या 15 ते 20 दिवस आधीच मी ती तयार करून ठेवतो. यामुळे पोषणामध्ये कुठलाही खंड पडत नाही. या संतुलित व सकस आहारामुळे माझे डाळिंब तसेच चारा पिके अतिशय दर्जेदार, जोमदार आणि उत्पादनक्षम झाली आहेत. इतकेच नाही, तर सकस व पोषक चारा मिळाल्यामुळे माझ्या गायीसुद्धा निरोगी राहतात. सूक्ष्म अन्नद्रव्यांचा प्रभावी पुरवठा, वेळेवर पोषण, भरघोस उत्पादन, निरोगी व सातत्यपूर्ण वाढ. अव्हेना न्यूट्रीमिक्स, शेतकऱ्यांचा विश्वास. सर्व पिकांच्या संतुलित आहारासाठी, रोगप्रतिकारकतेसाठी व भरघोस उत्पादनासाठी घरच्या घरी तयार करा अव्हेना न्यूट्रीमिक्स, शेतकऱ्यांचा विश्वासू साथीदार. अधिक माहितीसाठी संपर्क 7420803958.